सर्वांना नमस्कार. सर्वांचं माझ्या युट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तुम्ही गणिताचे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहतात, प्रत्येक व्हिडिओ ते काळजीपूर्वक पाहतात, प्रत्येक व्हिडिओमधील गणित समजून घेत आहेत, त्याबद्दल सर्वांचं धन्यवाद. आणि पहा, आपण जे गणिताचे व्हिडिओ बनवत आहोत किंवा गणिताचे व्हिडिओ मी फक्त नवोदयसाठीच नाही तर ते प्रत्येक गणिताचे व्हिडिओ जे आहेत ते प्रत्येक स्पर्धा परीक्षेसाठी त्याचा उपयोग होणार आहे, कारण तेच घटक तेच स्पर्धा परीक्षेसाठी असणार आहे. त्यामुळे प्रत्येक स्पर्धा परीक्षेची तयार करणारे विद्यार्थी जे आहेत त्यांनी हे व्हिडिओ काळजीपूर्वक पाहणं गरजेचं आहे. चला तर आज आपण या ठिकाणी आपलं नवोदयच्या गणितामधलं ह्याच्यातलं अपूर्णांक हे प्रकरण अभ्यासणार आहोत. त्याच्यातलं पहिलं उदाहरण आहे पहा, तीन छेद अकरा अकरा चार छेद अकरा वजा पाच छेद अकरा एका कंसात आहे, गुणिले दुसऱ्या कंसात सात छेद अकरा वजा सहा छेद अकरा, हे सोडवल्यावर उत्तर येईल. पहा, अपूर्णांक आहे ना, अपूर्णांकाचा गुणाकार वजाबाकी आणि बेरीज याच्यावरच हे प्रकरण आहे आणि त्यानंतर गुणाकार या तिन्ही क्रिया या ठिकाणी होणार आहे. चला पहिलं तीन छेद अकरा अधिक चार छेद अकरा वजा पाच छेद अकरा हे पहिला कंस सोडून घेऊ आपण. तर यांची बेरीज करू. व्यवहार्य अपूर्णांकाची बेरीज करत असताना तर पहा, वरच्या अंश छेद सारखा असेल तर अंश अंशाचीच बेरीज करायची. छेद अकरा आहे मग अंश अंशाचीच बेरीज किती येईल, सात छेद अकरा वजा पाच छेद अकरा. जर छेद सारखा नसेल तर आपल्याला काय करावं लागणार आहे, त्याचे छेद सारखे करून घ्यावे लागणार आहेत. पण ह्या ह्यामध्ये ऑलरेडी छेद सारखे आहेत, त्यामुळे फक्त अंशाचीच क्रिया करायची. आता इथं अंशाला आलं सात मधून पाच गेले, उरले दोन छेद अकरा. हे झालं पहिला कंस सोडवला. आता गुणिले, आता हे दुसरा कंस सोडू आपण, ह्याच्यामध्ये वजाबाकीची क्रिया या ठिकाणीच आपण करून घेऊ. सातामधून सहा गेले, उरले एक छेद अकरा. आता बघा, आता दोन छेद अकरा गुणिले एक छेद अकरा यांचा गुणाकार किती येईल. गुणाकार करत असताना व्यवहारी अपूर्णांकाचा गुणाकार करत असताना अंशांशाचा गुणाकार करायचा आणि छेदाछेदाचा गुणाकार करायचा. म्हणजे दोन गुणिले एक दोन आणि छेदाछेदाचा गुणाकार केला गुणाकार केला अकरा गुणिले अकरा बरोबर अकराचा वर्ग एकशे एकवीस, म्हणजे दोन छेद एकशे एकवीस हे त्याचं उत्तर येणार. पर्याय क्रमांक दुसरं उदाहरण, दुसरे पहा पदावली आहे एक पूर्णांक एक छेद चोवीस वजा एक अधिक सात छेद चोवीस याला सोडवल्यावर पुढील पैकी कोणते उत्तर येईल. याच्यामध्ये दोन क्रिया आहेत, आपण मांडून घेऊ. एक पूर्णांक एक छेद चोवीस वजा एक अधिक सात छेद चोवीस. आता याला मांडल्यानंतर पाहायचं पूर्णांकयुक्त अपूर्णांकाचं व्यवहार या पूर्णांकात रूपांतर करू. छेद चोवीस जशाच तसा, चोवीस ने एक लागला चोवीस एक चोवीस आणि वरचे एक मिसळायचे झाले पंचवीस छेद चोवीस वजा. आता वजा एक आहे, आता वजा एक म्हणजे काय असतं पहा, पंचवीस छेद चोवीस वजा एक म्हणजे ज्या एक किंमत कधी येईल, ज्यावेळेस अंश आणि छेद सारखा असतो. म्हणजे आपल्याला छेद तर चोवीसच पाहिजे वजाबाकी करायला, मग छेदासारखाच अंश पाहिजे, म्हणजे त्याची किंमत एक येईल. किंमत तर एकच आहे, पण पहा ती वेगळ्या रूपात कसं मांडलं आपण, कारण ह्याचा छेद चोवीस आहे म्हणून आपल्याला वजाबाकी करायची म्हणजे छेद सारखे येण्यासाठी ह्याला चोवीस छेद चोवीस म्हणजे त्याची किंमत एकच आहे, चोवीस ना चोवीस ला माहितलं. मग याची वजाबाकी केली किती आली, एक छेद चोवीस.
आता अधिक आहे पावर सात छेद चोवीस म्हणजे झालं आठ छेद चोवीस. आता आठ छेद चोवीस पर्यायामध्ये आहे का? नाही. मग ह्याला आपण संक्षिप्त रूप होत आहे, संक्षिप्त रूप करू. आठ एक आठ, आठ त्रिक चोवीस म्हणजे एक अंश छेद तीन, पर्याय क्रमांक ए. आठ पॉईंट एक मधलं तिसरं उदाहरण आपण अभ्यासू. पुढील आविष्काराला सरळ रूप द्या. एक पूर्णांक अकरा छेद बारा गुणिले सात सात छेद बारा वजा एक पूर्णांक सात छेद बारा गुणिले पाच छेद बारा. तर पहा आपण खाली मांडून घेऊ. एक पूर्णांक अकरा छेद बारा गुणिले सात छेद बारा वजा एक पूर्णांक सात छेद बारा गुणिले पाच छेद बारा. तर पहा ही पूर्णांकयुक्त अपूर्णांकात साध्या अपूर्णांकात रूपांतर करू. बारा वर आलं बारा एक बारा आणि अकरा मिसळे बारा मध्ये अकरा मिसळे तेवीस आले गुणिले सात छेद बारा वजा बारा एक बारा आणि सात एकोणीस, एकोणीस छेद बारा गुणिले पाच छेद बारा. त्या पूर्णांकयुक्त अपूर्णांकाचं साध्या अपूर्णांकात रूपांतर केलं. आता गुणाकार करू. गुणाकार वरचा वरचा करायचा का अंश अंशाचा छेदा छेदाचा. तेवीस गुणिले सात, तेवीस सत एकशे एकसष्ट आणि बारा गुणिले बारा म्हणजे एकशे चव्वेचाळीस वजा एकोणीस पाचा पंच्याण्णव आणि बारा बारा एकशे चव्वेचाळीस. चला एकशे एकसष्ट मधून पंच्याण्णव पंच्याण्णव काढू व अकरा मधून पाच गेले उरले सहा, इथे राहिले पाच, पंधरा मधून नऊ गेले उरले सहा, छेद एकशे चव्वेचाळीस. आता याचं संक्षिप्त रूप देऊ. बघा ह्याला तीन भाग जाते, तीन दोन्ही सहा आणि तीन दोन्ही सहा, ह्याला तीन भाग जाते, तीन चौक बारा उरले दोन, तीन आठ एक चोवीस. परत आता ह्याला दोन्ही भाग जाते, बे एक बे, बे एक बे, बे दोन्ही चार, बे चौक आठ, अकरा छेद चोवीस. तर पहा पुस्तकामध्ये मिस्टेक झाले, अकरा छेद दोन झाले, पण तिथे अकरा छेद चोवीस, पर्याय क्रमांक. चला चौथं उदाहरण बघा. एक सामना अर्धा तास चालतो, या वेळेचा एक छेद दहा वेळ टाइम आउट घेतला जातो, तर टाइम आउट किती मिनिटाचा असेल? सामना किती वेळ चालतोय? अर्धा तास. अर्धा तास म्हणजे तीस मिनिटे चालतोय आणि या तीस मिनिटाच्या सामन्यामध्ये एक छेद दहा वेळ हा टाइम आउट घेतला जातो. मग किती वेळाचा टाइम आउट असेल? मग तीस मिनिटाचा आपण काय करू, एक छेद दहा काढू आपण. तीस मिनिटाचा एक छेद दहा भाग काढू. दहा एक दहा, दहा त्रिक तीस म्हणजे तीन एक तीन, म्हणजे टाइम आउट हा किती मिनिटाचा असेल? तर टाइम आउट हा तीन मिनिटाचा असेल. पर्याय क्रमांक डी. उदाहरण बघा. पुढील पैकी कोणती लहानात लहान संख्या बारा अंश छेद पाच या अपूर्णांकाच्या छेदात मिळवावी म्हणजे येणारा अपूर्णांक हा छेदाधिक असेल. आता छेदाधिक अपूर्णांक कशाला म्हणायचं? तर ज्या अपूर्णांकाचा छेद अंशापेक्षा मोठा असतो त्या अपूर्णांकाला छेदाधिक अपूर्णांक असं म्हणायचं. तर पहा मग बारा अंश छेद पाच या छेदामध्ये अशी कुठली संख्या मिळवावी म्हणजे त्या अंशापेक्षा मोठी होईल? तर पहा अंशापेक्षा मोठी व्हायला आपल्याला आठ मिसळले तर खाली तेरा येतील आणि वरी बारा होतील, म्हणजे अंशापेक्षा छेद मोठा झाला. म्हणजे कोणती संख्या मिसळावी लागली? तर आठ ही संख्या आपल्याला मिसळावी लागली. पर्याय क्रमांक एक.
विद्यार्थ्यांनो, ह्या व्हिडिओमधलं आपलं शेवटचं गणित आपण या ठिकाणी अभ्यासणार आहोत. तर पहा, हे जे अपूर्णांकावरची उदाहरणे आहेत ते फक्त नवोदयसाठीच उपयोगी असे असेल नाही, तर पाचवीचं स्कॉलरशिप, एम टी एस किंवा आणखी इतर स्पर्धा परीक्षा, एन एम एस किंवा आठवीचं स्कॉलरशिप, या सर्व स्पर्धा परीक्षेसाठी हे उपयुक्त आहे. त्यामुळे हे काळजीपूर्वक व्हिडिओ पहा, शेवटपर्यंत पहा आणि जर कोणी सबस्क्राईब लाईक करायचं नाही राहिलं असेल तर तेवढं सबस्क्राईब करा. चला शेवटचं, एक पूर्णांक एक छेद चोवीस अधिक एक वजा सात छेद चोवीस, एक पूर्णांक एक छेद चोवीस वजा ए अधिक एक वजा सात छेद चोवीस. मग आता ह्याला सोडवायचंय पदावली ही अगोदर बेरीज आहे, अगोदर याचा आपण साध्या पूर्णांकात रूपांतर करू. पूर्णांक युक्त अपूर्णांकाचं चोवीस ना एकला गुणला चोवीस एक चोवीस आणि वरचा एक मिसळला म्हणजे पंचवीस छेद चोवीस झालं. अधिक आता एक म्हणजे काय, एक कशाला म्हणायचं, ज्याचा अंश आणि छेद सारखा असतो त्याची किंमत एक होते, म्हणजे चोवीस छेद चोवीस, छेद चोवीस आला पाहिजे कारण बेरीज करताना आपला छेद सारखा पाहिजे, म्हणून चोवीस छेद आला पाहिजे, म्हणजे अंश पण चोवीस कारण त्याची किंमत एक आली पाहिजे. बघा याचं किती झालं, नऊ चार एकोणपन्नास छेद चोवीस वजा सात छेद चोवीस. आता बघा एकोणपन्नास मधून सात गेले दोन, बेचाळीस छेद चोवीस. आता बघा ह्याला भाग देऊ, साई चौक चोवीस, सहा साते बेचाळ, सहा सात छेद चार, पर्याय क्रमांक बी हे ह्याचं उत्तर. तर पहा, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि पुढच्या व्हिडिओमध्ये आपण आणखी व्यवहारी अपूर्णांकावरील गणित पाहणार आहोत जे फार कठीण आहेत, तर ते पुढच्या व्हिडिओ तुम्ही काळजीपूर्वक पहा. धन्यवाद.